बँक कॉलनीतील ओपन स्पेसमध्ये महादेव मंदिर बांधकामास परवानगी द्या, महिलांचे उपविभागीय अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे साकडे. वसमत शहरातील प्रतिष्ठित समजल्या जाणाऱ्या बँक कॉलनीतील मोकळ्या जागेत महादेव मंदिर बांधकामासाठी जागा उपलब्ध करून द्यावी असे साकडे बँक कॉलनीतील भाविक महिलांनी उपविभागीय अधिकारी विकास माने यांच्याकडे निवेदनाद्वारे घातले आहे. शहरातील बँक कॉलनीतील मोकळ्या जागेत कॉलनीचे मोकळे मैदान आहे. या मोकळ्या मैदानात काही भागात श्री स्वामी समर्थ महाराजांचे केंद्र आहे, परंतु कॉलनी परिसरात महादेव मंदिर नसल्याने महिला भाविकांना प्रार्थना व दर्शनासाठी इतरत्र जावे लागत आहे. त्यामुळे स्वामी समर्थ केंद्राच्या बाजूला असलेल्या उर्वरित मोकळ्या जागेत महादेव मंदिराचे बांधकाम करावे अशी इच्छा आहे, परंतु काही लोकांकडून जाणून बुजून विरोध केला जात असल्याने शेवटी या भाविक महिलांनी उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयाचा दरवाजा ठोठावत महादेव मंदिराच्या बांधकामास परवानगी मागितली आहे. Pratishodh न्यूजसाठी बालाजी पोले, हिंगोली.
आमच्या बँक कॉलनीमध्ये स्वामी समर्थाचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्ये ओपन प्लेस आहे. त्या बाजूला आम्हाला आमची अशी इच्छा आहे की आम्ही तिथं महादेवाची स्थापना करावी, कारण आता आमच्या सगळ्यांचेच वय झालेले आहेत. आमच्या सुना बाळांना लांब व्हायला जायला आमच्या कॉलनीत मंदिर नाही आहे आणि आमचा काही त्यांच्या केंद्राला मंदिराला विरोध नाही, काही नाही स्वामी समर्थाच्या. त्यांनी फक्त आमची एवढी इच्छा पूर्ण करावी की त्यांनी आमचं सहकार्य करावं आणि त्यांच्या स्वामी समर्थाच्या बाजूला आमच्या महादेवाच्या मंदिरासाठी जागा द्यावी.
आमच्या बँक कॉलनीमध्ये स्वामी समर्थाचं मंदिर आहे. ओपन प्लेससाठी हे केलं होतं, पण आम्ही तिथे मंदिराची स्थापना केलेली 20 वर्षापूर्वी, 25 वर्ष झाले असेल त्याला. तर काय झालं होतं तेव्हा एका साईडला आम्ही म्हटलं होतं त्यांना मंदिर राहू द्या, बाकी आम्ही ज्यांचे कृष्ण भक्त आहेत, कोणी महादेवाचे भक्त आहेत, छोटे छोटे मंदिरं करू शकता म्हटलं ते छान. पण तेव्हा म्हणजे आमच्या हे दिंडोरी प्रणित असल्यामुळे इथं मंदिराची स्थापना करता येत नाही. मग आता काय झालं आहे, आता दिंडोरी प्रणितचं कॅन्सल झालं आहे, म्हणजे आता झालं मंदिर, तिथे केंद्र नाही. पहिले केंद्र होतं, आता मंदिर झालं. मंदिर झाल्यामुळे आमच्या सगळ्या महिलांची एकच इच्छा आहे की महादेवाचं मंदिर तिथं व्हावं. ओपन प्लेस आहे आणि सगळ्यांसाठी सुरक्षित आहे. आणि आता वरती जे बांधकाम 2-4 मजली व्हायला ते नको व्हायला आणि आजूबाजूला जी जागा आहे ते आमच्या मुलाबाळांना खेळण्यासाठी ओपन प्लेस राहावं. आणि बाकी आमचा काही विरोध नाही, भांडण नाही. आणि ते पण हिंदू आहेत, आपण हिंदू आहे, काही मुसलमान नाही किंवा असं कुठलीच जात नाही आपली विरोध करायला, हे की बाबा हे नको म्हणायला. सगळ्यांचीच इच्छा आहे की महादेवाचं मंदिर व्हावं, महिलांची सगळ्या. आणि आपल्याला तिथे ते जे आजूबाजूला जे प्लेस आहे ते लेकरांना खेळण्यासाठी, आमच्या म्हाताऱ्या लोकांना फिरण्यासाठी थोडीशी जागा राहू द्या ओपन. कारण ते बांधकाम झाल्यामुळे कसं होईल, ते गजबज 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 होईल ना ते तिथे सगळं असं फ्रेश नाही राहणार.